तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
PoliceAyukt Sandeep Karnik Nashik शहर यांनी nashik शहरात आयुक्तपदाचा पदभार स्वीकारल्यापासून नागरिकांची सुरक्षितता, महिलांची सुरक्षितता यास प्राधान्य देऊन शहरातील नागरिकांच्या समस्या निराकरणार्थ अभ्यास करून सी पी व्हॉट्सअप क्रमांक, Nashik police Twitter, Instagram, Facebook नियंत्रण कक्ष येथे प्राप्त होणाऱ्या नागरिकांच्या समस्या समजावून घेऊन त्यांचे समस्यांचे तात्काळ निराकरण करण्याकरिता उपाययोजना केल्या आहेत. तसेच नागरिकांशी सुसंवाद साधून त्यांच्या समस्या व सूचना जाणून घेण्याकरिता मॉर्निंग वॉक विथ पोलीस हा उपक्रम शहरातील विविध जॉगिंग ट्रॅक येथे भेट देऊन राबवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे nashik शहरातील नागरिकांना सुरक्षितता प्रदान करण्याकरिता गुन्हेगारांविरुद्ध प्रतिबंधक मोहीम राबवण्याच्या उद्देशाने शहरातील निर्जन ठिकाणे, गार्डन, मोकळी मैदाने, शाळा, कॉलेज, बांधकामांची ठिकाणे या ठिकाणी वावरणारे टवाळखोरी करणारे इसमांविरुद्ध वेळोवेळी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात येत आहे. शहरातील गुन्हेगारीचा अभ्यास करून गुन्हेगारांना सुधारण्याची संधी देऊन त्यांना समाज प्रवाहात आणण्याकरिता विधी संघर्षित बालकांचे समुपदेशन व गुन्हेगार दत्तक योजना यासारखे समाजाच्या निकोपतेसाठी उपक्रम राबवण्यात येत आहेत.
हे ॲप लॉन्च केलेलं आहे. या ॲपमध्ये जे आपले ग्राउंड प्रेझेन्स आहे, म्हणजे पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत, त्यांचं पेट्रोलिंग झालं पाहिजे, महत्त्वाच्या ठिकाणी महत्त्वाच्या वेळी हे पोलीस त्या ठिकाणी हजर राहिले पाहिजेत आणि हे सर्व नीट मॉनिटर झालं पाहिजे, नीट होतं आहे की नाही. तर त्याच्यासाठी जी पी एस बेस्ड, म्हणजे जसं गुगल मॅप्स आणि लोकेशन आपण घेतो मोबाईलचं त्याप्रमाणे, आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड, म्हणजे मागे काय बॅकग्राऊंड आहे, तो त्या ठिकाणी उभा आहे की नाही आहे, तर ह्या दोन्हीशी मॉनिटर करून आपण पोलीस प्रेझेन्सचं मॉनिटरिंग आणि प्रत्येक काम करणाऱ्या पोलिसाची अकाउंटेबिलिटी आपण यामध्ये फिक्स करत आहोत. यामध्ये विशेष करून जे जनरल पेट्रोलिंग प्लॅन असतो आपला तो, त्याचबरोबर काही प्रायोरिटी आणि महत्त्वाच्या जागा आहेत जिकडे जास्त पेट्रोलिंग व्हायला पाहिजे, त्याचबरोबर जे लोकसभा इलेक्शन्स येत आहेत इलेक्शनच्या दृष्टीने जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत किंवा जे बूथ आहेत आपले किंवा जे नाकाबंदी पॉईंट आहेत त्या, आणि सर्वात शेवटचं म्हणजे जे पब्लिकने आम्हाला स्पॉट्स दिले आहेत सी पी व्हॉट्सअपवर, ते स्पॉट्स ज्यां ज्या ठिकाणी आम्हाला पेट्रोलिंग ठेवायचे आहे असे स्पॉट्स यांनी मॉनिटर होणार आहेत. तक्रार दाखल करायचं नाही, this is a monitoring app. Police presence जे आहे त्याचं आम्ही इंटरनल मॉनिटरिंग जे म्हणजे तुम्ही जे फीडबॅक जो आम्हाला जनतेचा आलेला आहे किंवा जे आमचे प्रॉब्लेम एरियाज आहेत किंवा ज्या वेळा आहेत, म्हणजे रात्री तीन ते पाच पेट्रोलिंग होते की नाही, किंवा संध्याकाळचे जे पीक आवर्स आहेत त्यावेळेला पेट्रोलिंग होते की नाही, जसे शाळा सुटतात, कॉलेज सुटतात, त्यावेळेला शाळा कॉलेजांच्या समोरचे जे स्पॉट आम्ही मॅप केलेत त्यावेळेला आमचे लोकं त्या ठिकाणी असतात की नाही, आणि नागरिकांनी जे त्यांच्या अपेक्षा आहेत तर त्या पूर्ण करण्याचं आपण जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन रस्त्यावर बरोबर होतं आहे की नाही हे मॉनिटर करण्यासाठी हा एक इंटरनल मॅनेजमेंट सिस्टमचा एक ॲप आहे.
आज nashik पोलीस मुख्यालयामध्ये nashik सुरक्षित एक ग्राउंडच्या जे सिस्टम आहे त्याच्या त्या ॲपचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या उद्घाटनामध्ये माननीय सी पी सर होते आणि त्याच्यासोबतच लोकमतचे श्री चांडकजी होते. या ॲपच्या माध्यमातून जे मला माहिती मिळालेली आहे की जे ग्राउंड लेवलवर जे बीट असतात, पेट्रोलिंग असतात, नाकेबंदी असतात, अशा प्रकारचे जे ग्राउंड फील्ड स्तरावर जे जे काय अपेक्षित ड्युटीज असतात त्याला कसं चांगल्या प्रकारे मॉनिटरिंग करणे आणि जबाबदारी फिक्स करण्यामध्ये खूप मोठी मदत भेटणार आहे. आणि ह्याच्या मदत सर्वात जास्त पब्लिकला होणार आहे, कारण की त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग होईल की जे आमचे शहराची पोलीस आहे ते कुठे कुठे उपस्थित आहे, कसा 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 पेट्रोलिंग त्यांच्याकडनं अपेक्षित आहे आणि मग ते सुरक्षित महसूस करतील. त्यांच्यामध्ये एक सुरक्षित पणाची सुरक्षापणाची भावना निर्माण करणे ह्या ॲपच्या माध्यमातून होईल असं मला अपेक्षित आहे. या निमित्ताने मी जे शहर पोलीस आहे आणि पोलीस पोलीस आयुक्त साहेब आहेत त्यांना मी खूप खूप शुभेच्छा.
जबाबदारी न्याय हक्काची.